अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये नामसाधना म्हणजेच नामस्मरण कुठल्याही इष्टदेवतेचं किंवा आपण ज्यांना गुरु मानला आहे त्यांचं करत असतो. पण ही नामसाधना करत असताना किंवा नामस्मरण करत असताना खूपदा म्हणजे किंवा खूप लोकांचा असाही प्रश्न येतो की ताई, आमचं नामस्मरण करत असताना एकाग्रता होत नाही किंवा आमचं मन विचलित होतं, मन चंचल होतं, मन भरकटतं, आमच्या मनात वेगवेगळे विचार येतात, त्या नामसाधनेवरती किंवा त्या जपावरती आमचं लक्ष केंद्रित होत नाही, असे भरपूर जणांचे प्रश्न आहेत. तर यासाठीच आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आपण जर नामसाधना करत असताना किंवा नामस्मरण करत असताना जर आपलं मन, आपलं लक्ष जर एकाग्र असेल, आपलं मन जर चंचल नाही झालं तर नक्कीच ती नामसाधना लवकर फळाला येते आणि नामसाधना फळाला आली की आपल्या आयुष्यात नाही नाही ते सगळे चमत्कार घडायला सुरुवात होते, आपल्यावरती गुरुकृपा प्राप्त होते, इष्टदेवतेंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर त्यासाठीच तुम्हाला नामस्मरण कसे करावे आणि त्याचबरोबर नामस्मरण करत असताना आपल्याला एक गोष्ट जी अशी आहे जी आपल्या कटाक्षाने ती पूर्णपणे टाळायचीच आहे आणि ती जर तुम्ही नक्कीच टाळली ना, अगदी साधी सोपी आहे पण ती तुम्हाला अक्षरशः आयुष्यामध्ये खूप काही देऊन जाईल. जर तुम्ही ती गोष्ट टाळली किंवा त्याच्यापासून तुम्ही दूर राहिले तर नक्कीच तुम्ही जे काही अध्यात्मात आहात किंवा तुम्ही जी काही सेवा करत आहात ती लवकर तुम्हाला फळाला येईल आणि तुम्हाला चांगली फळप्राप्ती देखील त्याची होऊ शकेल. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, दगडावर एकाच वेळी खूप पाणी टाकले तर दगड ओला होईल आणि काही वेळानंतर पूर्वीसारखा कोरडा होईल, पण त्यावर सतत एकाच बिंदूवर थेंबा थेंबाने पाणी पडत राहिल्यास त्या दगडाला छिद्र होऊन तो भंग पावतो. त्याचप्रमाणे नामस्मरणाच्या थेंबाने जीवनातील दुःखांचा दगड फुटून जातो. संत शिरोमणी तुकाराम महाराज सांगतात, भगवंत प्राप्तीच्या सर्व प्रकारांपेक्षा सोपा प्रकार आहे तो म्हणजे नामस्मरणाचा. नामसंकीर्तन साधनपे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. या अभंगात तर ते म्हणतात, नामस्मरणाने सकल पापांचा नाश होतो, सकल दुःखांचा विसर पडतो. ते घेण्यासाठी फार कष्ट लागत नाही, वनात जावे लागत नाही. व्यावहारिक कामे करता करता तुम्ही मुखाने अखंड नामस्मरण देखील करू शकता. नामस्मरण कोणाचे करावे असा ठराविक नियमही नाही. आवडी अनंत आळ आळवावा म्हणजे ज्या देवतेची उपासना करता त्याचे मनोभावे तुम्ही नाम घ्या. नामस्मरण हे निष्काम भावनेने म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता होणे आवश्यक आहे. आणि त्यासाठी म्हणजेच नामस्मरण आपलं लवकर फळाला यावं आणि आपल्याला त्या नामसाधनेचं किंवा नामस्मरणाचं योग्य ते फळप्राप्ती व्हावी आणि आपलं मन एकाग्र राहावं, चंचल होऊ नये, कुठेही मन भरकटू नये, यासाठी एक गोष्ट कटाक्षाने टाळायची आहे, ती तुम्हाला आता मी सांगते आहे, नीट तुम्ही समजून घ्या.
तर मंडळींनो, नामसाधना करत असताना संगत ही पारखून घ्यावी लागते. संगत म्हणजे आपण ज्या व्यक्तींसोबत राहतो आहे, उठतो आहे, बसतो आहे, त्याला आपण संगत म्हणतो. संगतीमध्ये बरेच दोष उत्पन्न होत असतात. सज्जनांची संगती हा या सर्व गोष्टीचा उपाय आहे. नामसाधनेतून साधकांच्या कल्याणासाठी ईश्वरीय तत्व जागृत अवस्थेत येत असते. त्या जागृतीमध्ये पापनाश करण्याची शक्ती देखील असते. साधना करणारा साधक हा जर दुर्जनांच्या संगतीत असेल, म्हणजेच वाईट लोक जे आहेत त्यांना दुर्जन म्हणतात, त्यांच्या संगतीत जर असेल तर त्यामध्ये वाचा, काया, मन दूषित होतात. साधनेमध्ये एकाग्रता होत नाही आणि हळूहळू तेजोवलय तेजहीन होऊन साधना आपली थांबून जाते. म्हणूनच संतांनी एकांत स्वीकारला आणि एकांती साधना केली ती यासाठीच. आपण ऐकतो बघा, खूप साधू संत आहेत जे एकांतामध्ये साधना करतात, नामस्मरण करतात, जप करतात, ध्यानधारणा करतात, ती यासाठीच. कारण की आपण भलेही आपण कटाक्षाने सगळे स्वामींच्या मार्गात नियम पाळतो आहे, परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य, व्यसन वर्ज्य सगळ्या गोष्टी करतो आहेत, पण सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे ती म्हणजे संगत. जर तुम्ही दिव तुम्ही दिवसभर खूप वेळ बसून अक्षरशः तुम्ही खूप नामस्मरण करत आहात, जास्त पटीने करत आहात, सेवा करत आहात, पारायण करत आहात, पण तुम्ही ज्या व्यक्तींसोबत उठत बसत आहात, ज्यांच्याशी बोलत आहात, जास्त वेळ तुम्ही घालवत आहात, ती व्यक्तीच जर तुम्हाला माहिती असेल की ती व्यक्ती जर म्हणजे दुर्जन आहे किंवा तिच्यामध्ये वेगळे म्हणजे वाईट गुण आहेत, ती वेगळ्या म्हणजे लोकांची निंदा करते किंवा काहीतरी वेगळं बोलते किंवा वाईट बोलते, अशा व्यक्तींच्या संगतीत राहून त्यांचे जे काही शब्द तुमच्या कानावर पडतात त्याचा परिणाम तुमच्यावर होत असतो आणि एकंदरीत तुमच्या मनावरती किंवा डोक्यामध्ये सुद्धा तेच वाईट विचार घुमायला सुरुवात होते आणि त्याचाच परिणाम म्हणून तुमची साधना जी आहे ती खंडित पावते आणि हळूहळू तुमचं नामस्मरणेतून जे लक्ष आहे किंवा तुम्हाला नित्यसेवा करायची म्हटलं तर कधी कधी कंटाळा येईल किंवा तुम्हाला असं दूर म्हणजे नकोसं वाटेल. ह्यालाच म्हणतात की दूर जाणे, साधनेतून दूर जाणे. आणि निगेटिव्ह ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या म्हणजे म्हणतात ना गोष्टी ऐकण्यामध्ये येतात त्याचा जास्त परिणाम आपल्यावरती हावी होत असतो आणि आपण एकंदरीत अध्यात्मापासून नामसाधनेतून दूर जात असतो. तर सर्वसामान्य मनुष्य संसारात राहून साधना करतो, ती स्थिर करण्यासाठी संगत योग्य हवी. व्यसनी, लोभी, स्वार्थी अशा लोकांची संगत सोडून साधनेने जे ईश्वर तत्वात रमले अशा मनुष्यांची संगत ही खूप महत्त्वाची आहे. जिथे नाम नाही, जिथे सदाचार नाही, जिथे साधनेची किंमत नाही, अशा ठिकाणी थांबणे योग्य नाही. म्हणून संगत ही साधनेच्या प्रगतीचा पाया आहे. तो योग्य असेल तर आध्यात्मिक उन्नती होईलच, यात शंका नाही. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल की बा साधना ही एक अतिशय पवित्र गोष्ट आहे, ज्याने म्हणजे आपल्या दिवसभरात भरपूर टेन्शन्स वगैरे असतात, नाही नाही त्या गोष्टींचे टेन्शन असतात, काळजी असते. त्यापासून जर आपल्याला नक् नक्कीच जर थोडं दूर जायचं असेल, थोडी मनाला शांती हवी असेल तर नामसाधना, नामस्मरण ही सगळ्यात सर्वोत्तम गोष्ट आहे, जी आपल्या मनाला भरकटू देत नाही, मनाला शांती मिळते त्या गोष्टीतून.
म्हणूनच नामस्मरा गुरुदत्तांचे तुमचे कार्य साधेल, मज प्रचिती आली बहु तुम्हा देखील येईल, असं एका ओवीतून आपल्याला हे पाहण्यास मिळतं. आता हे झालं संगत. ही संगत म्हणजेच तुम्हाला सगळ्यात मोठी ही जी गोष्ट आहे ती कटाक्षाने तुम्हाला टाळायचीच आहे. आणि नक्कीच त्याच्यासोबत अजूनही काही गोष्टी आहेत जे तुम्हाला टाळायच्या आहेत. म्हणजेच काय, तुम्हाला स्वतःला सुद्धा स्वार्थ बुद्धीचा त्याग करायचा आहे. यमनियमांचे पालन करावे. त्याचबरोबर परान्न घेऊ नये. मी खूपदा सांगते व्हिडिओमध्ये, परान्न म्हणजे लोकांच्या घरातलं अन्न खाऊ नका, त्यांच्या पैशाने विकत असलेलं अन्न खाऊ नका. त्याने सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप नाही नाही ते वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपलं सगळं अध्यात्म साधना ही पूर्ण व्यर्थ जाते, ती म्हणजे फक्त परान्नाने. त्याचबरोबर परनिंदा करू नये, दयाबुद्धी ठेवावी, कौटुंबिक जीवनातील जबाबदाऱ्या काळजीपूर्वक पार पाडाव्यात, कितीही त्रास झाला तरी शांत राहावे, मांसभक्षण, मदिरापान, व्यसन इत्यादी निषिद्ध कर्म करू नयेत. जप सद्गुरू करून घेत आहेत ही भावना मनात ठेवावी. शिव नारायण यांच्यात भेद करू नये, सर्व देवांमध्ये परमतत्व पाहावे. मासिक पाळीच्या काळात जपाची माळ न घेता केवळ तुम्ही मुखाने जरी नामस्मरण केलं, मनामध्ये जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. परस्त्रीला मातेसमान मानावे, दुसऱ्यांच्या धनाची अभिलाषा ठेवू नये, संशय विकल्प आले तरी नामस्मरण सोडू नये. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळालं असेल की नामसाधना करत असताना किंवा नामजप करत असताना आपल्याला संगत आणि इतर ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या कटाक्षाने तुम्हाला टाळायच्याच आहेत, तरच तुमची नामसाधना ही लवकर फळाला येईल. आणि ती लवकरात लवकर फळाला आली तर तुमच्या ज्या काही इच्छा, अडचणी, संकट, त्रास आहे त्या सगळे तुमचे दूर होण्यास मदत होईल. आणि नामस्मरण ही अशी एक गोष्ट आहे जी तुम्हाला ईश्वरांसोबत म्हणजे म्हणतात ना संवाद साधण्यासारखी ही गोष्ट आहे. तुम्ही या नामसाधनेतून ईश्वराशी बोलू शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता, त्यांच्या जवळ जाऊ शकता. त्यामुळे नामसाधना ही तेवढीच पवित्र असायला हवी, एकाग्र असायला हवी. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.